एका दहा वर्षाच्या चिमुरडीवर पन्नास वर्षाच्या नराधमाने केला अत्याचार. माण तालुक्यातील एका गावात घडली घटना. म्हसवड पोलिसांनी नराधमाला केली अटक. माण तालुक्यात मार्डी नजीक म्हसवड पोलीस ठाण्याच्या अंतर्गत असणाऱ्या एका गावात दहा वर्षाच्या अल्पवयीन विद्यार्थिनीवर त्याच गावातील पन्नास वर्षाच्या नराधमाने अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली आहे. ही घटना समजताच म्हसवड पोलिसांनी संशयित नराधमाला तात्काळ अटक केली. मार्डी गावानजीक असणाऱ्या एका गावात ही घटना घडली असून या गावातील इयत्ता चौथीच्या वर्गात शिक्षण घेत असलेल्या चिमुरडी आईसह राहत असून दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी आई काही कामानिमित्त मार्डी या गावी गेली होती. ही माहिती समजताच गावातील पन्नास वर्षाच्या नराधमानं ही संधी साधून काही कारणानं तो त्या मुलीच्या घरी आला. त्यावेळी घरात लहान मूल आणि ती मुलगी होती. त्या नराधमानं घरात जाऊन मुलीला दमदाटी करत तिच्यावर अत्याचार केला व ही घटना कोणाला सांगू नको म्हणून दमदाटी केली. दोन दिवसानंतर सदर मुलीला त्रास होऊ लागला. त्यामुळे आईनं तिच्याकडे चौकशी केली असता ही गंभीर घटना आईच्या लक्षात आली. सदर पीडित चिमुरडीला म्हसवड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय तपासणी केल्यानंतर सदर मुलीसोबत अत्याचार झाला असल्याचं स्पष्ट झालं. यानंतर म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांनी आपल्या टीमसह तात्काळ सूत्र फिरवत संशयित नराधमाला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने याबाबतची कबुली दिली. संबंधित पन्नास वर्षाच्या संशयितावर म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौऱ्याहत्तर दोन हजार चोवीस पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांनी सांगितलं. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.